शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांना विधानसभेमध्ये पाठवण्याचा निर्धार करण्यात आला असून शिवसेनेच्या उपनेत्या आशा विचारे यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रमात महिलांनी निर्धार केला आहे. परभणी येथे शिवसेनेमार्फत केलेली विकास कामे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती महिलांपर्यंत देण्यासाठी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शिवसेनेच्या उपनेत्या आशा विचारे या परभणीमध्ये आल्या होत्या. यावेळी पक्षनिरीक्षक सुभाष साळुंके, संपर्क प्रमुख सुरेश जाधव, आयोजक जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, जिल्हाप्रमुख धम्मदीप रोडे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, उद्योग आघाडी प्रमुख किरण मानवतकर, तालुका प्रमुख प्रभाकर कदम यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज परभणीमध्ये आमच्या पक्षाच्या उपनेत्या सौ आशाताई विचारे त्यांच्यासोबत सुभाषजी साळुंके साहेब या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात त्यांचा हा दौरा होता. याच्यासोबतच आमच्या या परिसरातील परभणी विधानसभेतील हिंदू मुस्लिम सर्व महिला या ठिकाणी आल्या होत्या आणि या लाडकी बहीण योजनेसोबतच ज्या महिलांचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा नाहीत त्यांची नोंद आम्ही घेतलेली आहे. ज्या महिलांना या ज्या महिलांच्या योजना आहेत, लाडकी बहीण असेल किंवा अन्नपूर्णा योजना असेल, वयोश्री योजना असेल, या सर्व मुलींचे जे मोफत शिक्षण आहे, या सर्व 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 योजना या माझ्या माता भगिनींपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही अहोरात्र झटत आहोत आणि त्याचा आढावा घेण्याकरता आमचे वरिष्ठ आले होते. यासोबतच ज्यावेळेस माग मागच्या बैठकीला आमच्या परभणी विधानसभेचे जे नवनिर्वाचित खासदार रवींद्रजी वायकर साहेब या ठिकाणी आले होते. वायकर साहेबांनी सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सर्व माता भगिनींना आश्वासन दिले होते की शिवसेनेकडून परभणी विधानसभेला पाच हजार शिलाई मशीन आम्ही वाटप करणार आहोत आणि त्या त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी या सर्व महिलांचे जे काही त्या शिलाई मशीनच्या बाबतीमध्ये त्यांचे काही ट्रेनिंग असेल, त्यांना जे काही आठ पंधरा दिवसाचं प्रशिक्षण असेल, या सर्व बाबी डोळ्यासमोर ठेवून संबंधित जे कर्मचारी होते त्यांना सोबत घेऊन त्यांच्या विचारांनी हे सर्व फॉर्म आम्ही भरून घेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास दोन ते तीन हजार महिला या ठिकाणी आलेल्या होत्या आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने चार वाजताचा ठरलेला होता, परंतु उशीर झाल्यामुळं या ठिकाणी आलेल्या आणखीन एक ते दोन हजार महिला त्या त्यांच्या घरगुती काही कामामुळे या ठिकाणून त्यांना जावं लागलं, तरी पण या ठिकाणी तीन हजारच्या वर महिला उपस्थित होत्या आणि या एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी उपस्थित होत्या. आपल्याला वेगळं काही सांगायची गरज नाही. शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.